घरगुती भांडणातून पतीने पत्नीच्या डोक्यात कुकरच्या झाकणाने वार करून हत्या केल्याची घटना नाशिकमध्ये घडल्याने खळबळ उडाली आहे. सविता गोरे वय पंचेचाळीस वर्ष असं मृत महिलेचं नाव आहे. नाशिकातील गंगापूर रोड येथील डी के नगरमध्ये धक्कादायक घटना घडली आहे. आरोपी पतीविरोधात गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. गंगापूर रोडवरील डी के नगर भागात असलेल्या स्वस्तिक निवास बी विंग सोसायटीच्या चौथ्या मजल्यावरील गोरे दाम्पत्य हे मुलासह भाडे तत्वावर सदनिकेत राहत होते. मंगळवारी मुलगा हा सकाळी कामावर निघून गेल्यानंतर सविता छत्रगुण हे पती पत्नी घरात एकटेच होते. या घरातून दुसरीकडे स्थलांतर करायचे असल्याने संसार उपयोगी सामानांची आवराआवर सुरू असताना दुपारी पती पत्नीमध्ये भांडण झाले. यावेळी छत्रगुण गोरे वय पन्नास वर्ष याने रागाच्या भरात बायकोच्या डोक्यात कोयता व कुकरच्या झाकणाने जोरदार प्रहार केला. यामुळे सविता गोरे या रक्तबंबाळ अवस्थेत लाकडी पलंगावर कोसळल्या.
गंगापूर पोलीस ठाणे हद्दीत आज रोजी बारा वा वाजेच्या दरम्यान एक अपराध घडला. डी के नगर पोलीस चौकीच्या अंतर्गत पत्ता आहे स्वस्तिक निवास, बी विंग, प्लॉट नंबर चोवीस, चौथा माळा, टर्फच्या बाजूला, अरिहंत हॉस्पिटलजवळ, प्रमोद नगर, गंगापूर रोड, नाशिक. ह्या ठिकाणी एक कुटुंब राहायचं. त्या कुटुंबामध्ये पन्नास वर्षाचा पती, पंचेचाळीस वर्षाची पत्नी, त्यांच्या तीन मुली आणि एक मुलगा असा परिवार होता. तिन्ही मुलींचे लग्न झालेले आहेत. तिन्ही मुली आपापल्या ठिकाणी गेलेले आहेत. मुलगा, आई, वडील दोघंजणं राहायचे आणि त्या घरामध्ये काही दिवसांपूर्वी त्यांच्या एका मुलीने त्यांच्या इच्छेविरुद्ध विवाह केला होता. या कारणावरून वाद होते. बरेच वेळा त्यांचं वाद व्हायचा. पती हा छोटे बिगारीचे आपले कॉन्ट्रॅक्ट घ्यायचा आणि गौंडी काम करायचा स्वतः आणि छोटे मोठे कॉन्ट्रॅक्ट घेऊन तो उदरनिर्वाह करायचा. त्याचा मुलगाही आता नुकताच अठरा वर्षाचा झालेला आहे, तो जॉब करायचा. आणि आज रोजी सकाळी मुलगा जॉबवर गेलेला असताना आणि पती पत्नी दोघंच घरात असताना काही असा वाद झाला असेल अचानक, तत्कालीन कारण वेगळं असू शकते कदाचित, परंतु अजून निश्चित नाही. तर या पतीने त्या पत्नीला कोयता आणि कुकरच्या झाकणाने मारहाण केली आणि त्यात त्या महिलेचा मृत्यू झालेला आहे असं एक प्राथमिक तपासावरून लक्षात आलं. पतीचं नाव, महिला मयत महिलेचं नाव आहे सविता छत्रगुण गोरे, वय वर्ष पंचेचाळीस वर्ष. आणि मयत हा आरोपी जो आहे तो छत्रगुण मुरलीधर गोरे याचा आतापर्यंत शोध घेत होतो. आता नुकताच आमच्या तपास पथकाला त्याचा सुगावा लागलेला आहे, तरी पुढची कारवाई करीत आहोत आणि तपास मी स्वतः करीत आहे.
सर आरो
गुन्हा दाखल झालेला आहे, खुनाचा गुन्हा दाखल झालेला आहे.
आरोपी अटक आहे सर.
आरोपी अद्याप अटक झालेला नाही, पण लवकरच अटक होईल अशी अपेक्षा आहे.
निसर्गाच्या सानिध्यात शाही विवाह सोहळा. तुमच्या स्वप्नातील लग्न आता तुमच्या बजेटमध्ये. माऊली मंगल कार्यालय. लग्नाची तयारी आम्ही करू, आठवणी तुम्ही जपा. बजेटची चिंता सोडा, शाही अनुभव घ्या. संपर्क करा व्ही व्ही करंदीकर, अध्यक्ष, निर्धार सेवा संघ. मोबाईल नंबर शहाण्णव नव्याण्णव एकतीस अठ्ठावीस चाळीस तसेच अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणनव्वद अठ्ठावीस ब्याण्णव तसेच सत्तर वीस चौऱ्याहत्तर पंच्याऐंशी शहाण्णव. आमचा पत्ता पिंपरी सदो, पोस्ट भावली खुर्द, तालुका इगतपुरी, चारशे बावीस चारशे तीन. तुमच्यासाठी खास दिवसासाठी खास सेवा.